बाप्पाचं दर्शन घेतल्यावर इथे देवीच्या पाया पडतो आणि मगच अ, सकाळी अ, कामाला सुरुवात करतो.
तर प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असतं की किचन एकदम सुटसुटीत असावं. तसं हे
मालिकेतलं जे किचन पॉलिटिक्स आहे ते सगळे इथूनच अ, सुरू होतं.
असं म्हणतात ना की कोणाच्याही मनात जागा करायची असेल तर त्यासाठी पोटातून मार्ग असतो. तर कोणाच्या डोक्यात जर जागा करायची असेल तर त्याच्यासाठी किचनमधून फळं.
कोकणातून तू आणलेले आंबे वगैरे ते सगळं काही आहे.
ए काय काय काय
रेडी? बराच रोमॅन्स झालाय झोपाळ्यावर बसून. अ, या सिरियलमध्ये अजून तसं काही सुरू झालं नाही आहे, बट इन फ्युचर कदाचित या झोपाळ्याचा चांगलाच यूज करू आपण. अ, काही प्रेक्षकांना अ, जर चान्स मिळाला सेट व्हिजिट करायचा तर नक्की या. अ, इथे तुम्हाला येऊन खूप बरं वाटेल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी संचिता ठोसर. अल्ट्रा मराठी बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे. नेहमीप्रमाणे छान दोघं जण माझ्याबरोबर आहेत. पण मंदार कसं आहे, आता मी तर नवीन आहे, पहिल्यांदा आले या सेटवर, पण कावेरी पण नवीन आहे ना या घरासाठी. तर आता हे घर कसं आहे, सेट कसं आहे, हे माझ्याबरोबर तिलाही तुला दाखवायचं आहे. तर हा माईक आता तुझ्याकडे आहे, <laughs> घराची जबाबदारी तुझ्याकडे आहे.
<laughs>
बघूया आतमध्ये सेट कसं आहे.
नाही, मी पूर्ण प्रयत्न करेन अ, एक एक घरातला कोपरा तुला दाखवण्याची आणि आपल्या ऑडियन्सला दाखवण्याची. आणि कावेरी आता जवळपास दहा एक दिवस झाले ती इथे आली आहे धर्माधिकाऱ्यांकडे.
हां,
सो बऱ्यापैकी तिला सुद्धा आता घर कळलेलं आहे कुठे काय काय आहेत आणि सिक्रेट गोष्टी सगळ्या.
कळलंय. पण तरी अजून काही गोष्टी, हा सिक्रेट गोष्टी असतील.
<laughs> सो या तुम्हाला दाखवतो. हा मोठा मेन डोअर आहे, धर्माधिकारी सदन, तिथे ऑडियन्सला दाखवा तुम्ही. आणि घरात प्रवेश करताना सगळ्यात पहिलं दर्शन होतं ते म्हणजे गणपती बाप्पाचं. समोर तुम्ही झूम करून दाखवू शकता ऑडियन्सला. सगळ्यात आधी अ, महत्त्वाचं म्हणजे मला घरातलं मंदिर दाखवायचं आहे, अ, पूजास्थान. Please come. So Ganpati बाप्पांना तुम्ही बघितलं, इथे आमच्यासोबत अ, अंबाबाई सुद्धा आहे.
म्हणजे आपल्या घरी जसं अ, मंदिर किंवा देऊळ असतं, देवघर असतं, तसंच अगदी अ, आमच्या सेटवरचं या धर्माधिकारी कुटुंबातलं हे देवघर आहे म्हणता येईल. आणि जे खरं खुरं वाटतं अ, आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यामुळे सगळ्या सेटवर असते आणि खूप प्रसन्न वाटतं.
आणि अ, खरं आहे, अ, घरात एंट्री केल्या केल्या गणपती बाप्पाचं दर्शन होतं, त्याच्या आशीर्वादाने आम्ही काम सुरू करतो. आणि अ, बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण मी तरी अ, बाप्पाचं दर्शन घेतल्यावर इथे देवीच्या पाया पडतो आणि मगच अ, अ, सकाळी अ, कामाला सुरुवात करतो. सो इथे पुढे तुम्ही बघू शकता हा डायनिंग एरिया आहे. अ, जे काही आमचे डायनिंगचे सीन्स होतात डायनिंग टेबलावरचे, ते सगळे इथे होतात. भला मोठा असा हा डायनिंग टेबल आहे आणि तिथे किचन आहे. किचनबद्दल अ, कावेरी तुम्हाला सांगेल.
मी म्हणणार होते उलट अजून मी इथे सीन केला नाहीये, अ, त्यामुळे मी अ, ही हा जो एंट्रन्स आहे तो माझ्या खूप लक्षात राहणार आहे, कारण माझा जो एंट्रीचा सिक्वेन्स होता, मी कितीतरी दिवस तो सिक्वेन्स शूट करत होतो.
<laughs> पाच सहा दिवस शूट करत होतो.
तर मी तिथेच होते दरवाजात उभी बाळाला घेऊन, तर तो ती जागा माझ्या खूप लक्षात राहणारी आहे.
<laughs>
आणि अजून जरी मी थोडंफार शूट केलं असलं तरी मगाशी जसं सांगितलं तसं काही काही जागा अजूनही आहेत जिथे अजून मी शूट केलं नाही आहे. त्यातलं एक आहे dining table.
I think थोडं किचन पण दाखवून ये ना ऑडियन्सला.
येस, किचनमध्ये आम्ही आजच शूट केलं आहे पहिल्यांदा.
हो, पहिला सीन आमचा एकत्र झाला किचन.
तर आज पहिल्यांदा किचनमध्ये शूट केलं आहे. चला दाखवतो आम्ही तुम्हाला किचन आमचं कसं आहे. मला वाटतं बायका ज्या आहेत त्या खूप खुश होतील, कारण प्रत्येक बाईचं, प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असतं की किचन एकदम सुटसुटीत असावं. तसं हे आमच्या शूटिंगमधलं का असेना पण किचन सुटसुटीत आणि एकदम स्पेशियस मोठं असं आहे. आणि इथे जे काही कुरघोड्या होतात त्या इथून सुरू होतात. <laughs>
मालिकेतलं जे किचन पॉलिटिक्स आहे ते सगळे इथूनच सुरू होतं आणि अ, खूप कमाल जागा आहे. म्हणजे I wish की आपल्या सगळ्यांचं घर एवढं मोठं असावं जिथे आपल्याकडे किचन एवढं मोठं असेल आणि किचनमध्ये कामासाठी एवढी मोठी जागा असेल. खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे हा, मध्ये एक प्लॅटफॉर्म आहे आणि इथेच अ, यामिनी आणि अ, पौर्णिमा काकूंचे सीन घडतात आणि जे काही मालिकेत नो कुरघोड्या त्या करत असतात, कारस्थानं करत असतात, ते सगळं त्यांना इथेच सुचतं.
कारस्थानं असतात. म्हणजे असं म्हणतात ना की कोणाच्याही मनात जागा करायची असेल तर त्यासाठी पोटातून मार्ग असतो. तर कोणाच्या डोक्यात जर जागा करायची असेल तर त्याच्यासाठी किचनमधून किंवा आपण पोटातून जागा आहे असं म्हणता येऊ शकतं आता.
कारस्थाने तर शिजतात तुमच्या.
पण इकड इकडच्या किती वस्तू अ, आपण यूज केल्या आहेत आणि खरंच चालत आहेत का?
येस, कारस्थान.
मी कधी चेक नाही केलं.
मी मी तर आजच पहिल्यांदा शूट केलंय किचनमध्ये, त्यामुळे असं फार हां, गॅस चालू आहे.
तू अ, दूध गरम केलं होतंस गॅसवर, म्हणजे गॅस तर चालू आहे. बाकीच्या गोष्टी आपण बघूया. आपण फ्रीज दाखवूया का ऑडियन्सला?
बाकीच्या गोष्टी फ्रीज
फ्रीज दाखवूया. फ्रीजमध्ये खूप गोष्टी आहेत आणि खूप अ, छान छान असे अ, कोकणातून तू आणलेले आंबे वगैरे ते सगळं काही आहे.
फळं. ए काय काय काय
रेडी? ढाणटाडाण.
स्क्रिप्ट आहेत. आम्ही असं म्हणतो की गरमागरम स्क्रिप्ट येते, पण आता ही गार स्क्रिप्ट आहे.
<laughs> हे सीन झालेले आहेत म्हणून हे थंड पडले सीन सगळे.
स्क्रिप्ट आहे आणि असं
<laughs> अजून काय बघूया. आ, खूप थंडी वाजते, फ्रीजर खूप थंड झालाय. इथे नक्कीच आंबे असतील. अरे इथे सुद्धा नाही आहेत. आता परत कोकणात जावं लागेल आपल्याला.
जावं लागतं आहे.
अजून काही दाखवायचं आहे?
ओव्हन आहे अजून तशा बऱ्यापैकी.
आपल्या घरात खूप मोठा माठ आहे, तो दाखव ना. <laughs>
काय माठ आहे वा. अ, माठ आहे, नळ आहे, पण त्याला पाणी नाहीये.
Let me check. नाही, पाणी नाही आहे.
नाहीये. पण खूपशा गोष्टी आहेत. म्हणजे आता इथे बघितल्यानंतर लक्षात येते बेकिंगचं पण बऱ्यापैकी सामान आहे, त्याच्यामुळे असं पुढे जाऊन जर सिक्वेन्स आलाच तर कदाचित ह्या गोष्टींचा वापर होऊ शकतो.
बर्थडे.
पण बऱ्यापैकी गोष्टी आहेत, तर काही ना काहीतरी नक्कीच शिजेल या किचनमध्ये. मिक्सर आहे, हा पण चालू असावा,
मिक्सर आहे पण त्याचं कनेक्शन कुठे लावायचं असं काहीच नाही आहे. हे सगळं ऑडियन्सला दाखवण्यासाठी आहे, ते त्यांना सुद्धा माहिती आहे.
पण चालू असावा.
आपला ऑडियन्स खूप हुशार आहे. पुढे आपण हे अंगण दाखवूया का?
येस, हा मला वाटतं सगळ्यांचाच ही सगळ्यात आवडती जागा असणार आहे, कारण ह्याच्याने इतकं छान एक गावाकडचा फील येतो, इतकं रॉ आणि छान मस्त ही जागा आहे.
फेवरेट आहे.
तुम्हाला पण ही जागा तुळस आहे तर नक्कीच तुम्हाला ही ही जागा आवडली असणार आहे नक्कीच.
एकदा वरती दाखवा ऑडियन्सला.
आणि
ही आम्हा सगळ्यांची आवडती जागा आहे बाय the way. आम्ही कधी स्क्रिप्ट रिडिंगसाठी वगैरे पण इथेच बसतो आणि खूप छान फील आहे. अं, जरी सेट इंटिरियर असला तरी या ठिकाणी आल्यावर असं वाटतं की आपण अं, खरंच अं, बाहेरच्या अंगणात बसलो आहे, तसा हा फील आहे.
हम्म,
आणि इकडे बघू शकता असे हे जे व्हाईट बेंच आहेत, अं, जसे ते खरोखर गार्डनमध्ये अं, ठेवले जातात तसे हे बेंच आहेत. याचा सेटअप लावलेला नाही आहे, कारण की जेव्हा इथे सीन शूट होतो तेव्हा तिथे सगळं लावलं जातं. आणि इथे हा बघा, हे फाउंटन खूप छान आहे.
हा पाण्याचा आवाज इतका छान वाटतो, इतका रिलॅक्सिंग वाटतो. तर एका प्रकारचं ते एक मेडिटेशन पण काही जण करतात. आपण म्युझिक ऐकतो कधी कधी पाण्याचं, तर हे आम्हाला मेडिटेशन पण आपण करू शकतो, असं एक त्यांनी आम्हाला मेसेज दिला आहे की तुम्ही करू शकता सेटवर मेडिटेशन.
हो, आणि अ, नाही आणि खरंच खूप छान वाटतं. म्हणजे जेव्हा सीन चालू असतो, कुठला तरी ड्रमॅटिक सीन चालू असतो आणि त्यात मागून असा हा पाण्याची ही खळखळ अ, चालू असते, हा पाण्याचा आवाज तो खूप सुदिंग वाटतो आणि खूप अ, अ, कमाल फिलिंग आहे. म्हणजे जेव्हा अ, काही प्रेक्षकांना अ, जर चान्स मिळाला सेट व्हिजिट करायचा तर नक्की या.
रिलॅक्सिंग असतं.
अ, इथे तुम्हाला येऊन खूप बरं वाटेल.
आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, झोपाळा.
हो, मोस्ट फेवरेट.
तर जेव्हा
बरं, झोपाळा अ, आमचा फेवरेट आहे. अ, मागच्या मालिकेत सुद्धा झोपाळा होता आणि आम्ही तिथेच बसून मोस्टली सीन्स करायचो.
होता
इथे सुद्धा झोपाळा आहे.
झोपाळा आहे, तर जेव्हा केव्हा तो रिकामा असतो तर पटकन कोणीतरी ती जागा अ, त्या जागेवर कब्जा करतं, जसं आता आम्ही केलाय कब्जा.
तर म्हणजे खरंच आहे, घर असावं तर असं, अ, घरात झोपाळा असावा, ड्रीम होम.
ड्रीम होम आहे, ड्रीम होम आहे, ड्रीम होम.
खरं आहे, खरं आहे. सो खूप मजा येते.
बऱ्याच वेळा आम्ही डिरेक्टर सरांना सांगतो की सर मी झोपाळ्यावर बसून सीन करू का, किंवा या सीनमध्ये मी झोपाळ्यावर बसलो आहे, असं आम्ही त्यांच्या डोक्यात आयडिया टाकत असतो, अ, जेणेकरून आपल्याला झोपाळ्यावर बसून सीन करता येईल. अ, पण खरंच अ, खूप मजा येते आणि झोपाळा कोणाला नाही आवडत. जसं मी मगाशी म्हणत होतो, अ, सुख म्हणजे नक्की काय असतं मध्ये सुद्धा जे कोर्टयार्ड होता त्यात सुद्धा झोपाळा होता आणि आमचे बरेच सीन्स झोपाळ्यावर बसून झाले आहेत. अ, बराच रोमॅन्स झाला आहे झोपाळ्यावर बसून. अ, या सिरियलमध्ये अजून तसं काही सुरू झालं नाही आहे. सीन चालू आहे त्यामुळे मी हळू बोलतो आहे. सो या सिरियलमध्ये अजून तरी असं काही दाखवलं नाही आहे, बट इन फ्युचर कदाचित या झोपाळ्याचा चांगलाच यूज करू आपण.
आणि आणि आता जस्ट लंच ब्रेक झाल्यामुळे अ, आमच्या जे प्रेक्षकांची परिस्थिती आहे ती ही अशी आहे. <laughs> ही आमची सगळी टीम आहे.
खूप उत्साही.
खूप उत्साही टीम आहे. <laughs> नाही पण सगळेच खूप मेहनत घेतात. आता जस्ट लंच ब्रेक झाल्यामुळे त्यांना थोडीशी झोप येते, थोडीशी झोप येते. तर हॅलो करा सगळ्यांनी, हॅलो हॅलो. <laughs>
I think प्रेक्षकांना तू वरती घेऊन जा ना, फर्स्ट फ्लोअर दाखव ना त्यांना. प्रेक्षकांना फर्स्ट फ्लोअर दाखव.
फर्स्ट तू दाखव, तुझं घर आहे ना, तू दाखव.
नाही तू दाखव, तू दाखव. तुझी रूम फर्स्ट फ्लोअरवर आहे, माझी रूम ग्राउंड फ्लोअरवर आहे. चल.
दाखवते यांच्या घरातला फर्स्ट फ्लोअर दाखवते मी. जो सुरू होता होताच संपतो. तर असा आहे आमचा फर्स्ट फ्लोअर. आणि
आणि हा घराचा सिक्रेट डोअर आहे, तिथे बघू शकता. एकदा पॅन करा, म्हणजे घरात जे पुढे मागे चोर वगैरे येतील ते त्याच दरवाजातून येतील.
त्या दरवाजातून येतील.
तो थ्री डी डोअर आहे. अशा बरेच अशा बरेच दरवाजे आहेत, बऱ्याच खिडक्या आहेत, तिथे सुद्धा आहे, तिथे सुद्धा पॅन करू शकता तुम्ही. खूप छान. अरे जे आहे ते प्रेक्षकांना दाखवायला पाहिजे ना आपण. हा one of the favourite area, म्हणजे अंगण आम्हाला आवडतंच. आणि त्यानंतर हा जो सेट आहे खूप कमाल. अ, याच्या काही आठवणी आहेत? <laughs> आठवणी बोलल्या बोलल्या हसली आहे ती.
नको नको सांगायला, नाही नाही नको सांगण्यासारखे नाही.
सांग ना. मी सांगितलं सांगायला, ती सांगत नाहीये. पण अ, इथे आमची पूर्ण फॅमिली जेव्हा ऑल कॉम्बिनेशन सीन होतो, जो काही अ, हॉलमध्ये जे काही सीन्स घडतात आणि मेजरली सीन्स इथेच घड घडतात, कारण की ही मोठी जागा आहे, घरातली सगळ्यात मोठी जागा हीच आहे. सो यापुढे सुद्धा जे काही तुम्ही मोठे मोठे सीन्स बघाल, मोठे मोठे सिक्वेन्सेस, ते सगळे याच अ, ठिकाणी होतात. त्यावेळेला आम्ही हे या सगळ्या खुर्च्या आणि सोफा सेट बाजूला करतो आणि अ, इथेच अ, जे काही पूजा असेल किंवा अजून काही पुढे फ्युचर इव्हेंट्स होतील ते सगळे इथेच होतात. सो खरंच मस्त ही जागा आहे, मस्त सोफा सेट आहे. अ, थोडासा अ, अ, जुन्या स्टाईलचं आहे फर्निचर थोडं, पण खूप कमाल वाटतं आणि आम्ही स्क्रिप्ट रिडिंग वगैरे सुद्धा इथेच करतो.
आणि ज्या स- उशांच्या मागे सगळ्यांचे फोन्स असतात, ही ती जागा आहे जिकडे सगळे त्यांचे फोन्स वगैरे.
ती जागा
आता ऑल कॉम्बिनेशन आज नसल्या कारणाने इथे फार काही दिसणार नाही, पण जेव्हा ऑल कॉम्बिनेशन असतं तेव्हा इथे काही ना काहीतरी असतं. स्क्रिप्ट असते, फोन असतात, सगळे इथे लपवली जातात.
I don't know why, पण पर्टिक्युलरली पर्टिक्युलरली याच उशीच्या मागे सगळ्यांचे फोन आणि अजून काही फॅन्स वगैरे असतात.
ही उशी असते, फॅन असतात.
जसं मी तुम्हाला दाखवतो, माझा हा फोन आहे, तर मला सांगितलं चला सीनला बोलवलं आहे, तर आम्ही सगळे याच उशीच्या मागे आमचा फोन लपवतो. I don't know why हीच जागा का सगळ्यांनी निवडली आहे.
माझा नसतो तिथे, <laughs> मला माहित नाही.
मग तुझा कुठे असतो फोन?
मी का सांगू?
सांग सांग. तर आम्ही आमचे फोन इथे का लपवतो हे आम्हाला सुद्धा माहीत नाहीये, पण आत्ता जस्ट इथे माझी बहीण निशा आलेली आहे. सो आपण निशाला विचारूया. निशा, तुला माहिती आहे का की आपण सीन चालू असताना सगळे ऍक्टर्स त्याच जागी आपले फोन्स का लपवतो?
याच्या याच्या मागे. कारण हो, कारण कुणाला दिसत कारण कुणाला दिसत नाहीत.
मेन जागा ती आहे,
माहिती नाही आणि सगळे रँडम येऊन हो, सगळे रँडम येऊन त्याच पिलोच्या मागे फोन ठेवतात.
पण त्याच पिलोच्या मागे
<laughs> नाही माहिती.
का? गॉड नोज.
कदाचित अ, कोणाचा अ, शेवटचा जो फोन राहील तो कोणीतरी सेकंड लास्ट उचलताना सांगेल, की "बाबा तुझा फोन आहे इकडे." म्हणून असेल कदाचित.
होऊ शकतं, कदाचित हे रिझन होऊ शकतं. सो चला मी आता तुम्हाला माझा बेडरूम दाखवतो. Secret please, let's go. पण तू सुद्धा यायचं आहेस. हम्म, करून काही नाही.
तू जा, तुझी बेडरूम दाखव.
पुढे होऊ शकतं आपले सीन तिकडेच होतील. चल, पुढे आमचे सीन एकत्र होऊ शकतात ना. मग चल ये, लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट. बघा तिला माहिती आहे माझा बेडरूम कुठे आहे. सो हा इथे खूप भला मोठा कॉरिडॉर आहे आणि खरंच खूप छान जागा आहे ही. जेव्हा या कॉरिडॉरच्या सगळ्या लाईट्स ऑन होतात आणि जेव्हा हा सजवला जातो तेव्हा खूप सुंदर दिसतो. कम. ही माझा जो भाऊ दाखवला आहे उदय दादा, त्याची रूम आहे, त्याचा हा बेडरूम आहे.
म्हणजेच आता आमची रूम आहे, माझी आणि चिकूची रे, असं म्हणतेय मी, आमची.
आमची म्हणजे तुझी? हां, मग तशी आमची. Okay okay. आता चिकू इकडे नाही आहे ना म्हणून. सो एकदा ऑडियन्सला दाखवा तुम्ही, आतमध्ये शूटिंग चालू आहे. आत्ता आम्ही याच रूममध्ये शूट करतोय. सो तिथे गडबड चालू आहे, पण या मी तुम्हाला माझी रूम दाखवतो. कम.
माहित नाही का, पण आवडतं.
कोकणाची आठवण येत आहे का?
असू शकतं, माहित नाही आता काय लिंक आहे, पण आवडतं.
सो माझ्या रूममध्येच डिरेक्टर सर बसलेले तिथे, विघ्नेशजी आमचे डिरेक्टर मालिकेचे, ते बसलेले तिथे. आणि बाकी सेटअप तुम्हाला दाखवतो. कम. इथे बघा, हे सगळे काही यशचं कॅरेक्टर उभं करण्यासाठी फोटोज लावलेले आहेत. कम कम कम.
जर तुम्हाला काही कंप्लेंट करायची असेल.
डिरेक्टर करा करा सर, करा.
ठीक आहे
नाही नाही, सध्या नवीन नवीन चालू झालंय, मला काहीच कंप्लेंट नाही करायची.
म्हणजे जेव्हा तुम्ही पुढच्या वेळेला याल तेव्हा खूप माल मसाला असेल.
तेव्हा तिला माहिती आहे मी खूप कंप्लेंट करतो.
सर आता कौतुक करा, चला सर कौतुक करा.
नाही नाही, कौतुक म्हणजे तिने कौतुकाचं कामच केलंय. तिने खूप धडाडीच्या गोष्टी केल्यात, पाण्यात उड्या मारल्यात, नारळाच्या झाडावर चढलीये पोरगी, आणि काय काय केलं, लाठी काठी केलीये, असं खूप काय काय केलंय.
लाठी काठी
चिखलात गेली आहे, चिखलात.
हा, चिखलात गेलीये.
चिखलात
बरं, पायाला काटे लागलेले सीन संपेपर्यंत तिने सांगितलं नाही मला की काटे लागलेत सर पायाला. त्याच्यामुळे तिचं कौतुक आहे खरंच.
आणि एक महत्वाचा टास्क आहे चिकू सोबत शूट करणं.
<laughs> तो म्हणजे ठीक आहे, आता ते ते रुळलंय आपल्यात, ते ठीक आहे, रुळलंय रुळलंय.
हा हा ते आता आता होईल, पण thank you thank you.
Thank you.
Come come
हा
ये ये पुढे ये पुढे. इथे <laughs> क्रिएटिव्हने छान माझा मोठा फोटो लावलाय जो मला ठीकठाक वाटतोय, एवढा काही आवडला नाही बट ओके. <laughs> आणि इथे बघा,
काय काय आहे तुझ्या रूम मध्ये?
माझ्या रूममध्ये घोडे आहेत, <laughs> माझेच फोटो आहेत, लॅम्प्स आहेत खूप सारे. सोफा मला खूप आवडतो येलो कलरचा. आणि ते जे तुम्ही बघताय हे मी माझ्या आईला मा म्हणतो, तर ती मा की आख आहे. <laughs> तिथूनच माझी मा माझ्यावर लक्ष ठेवते. आता आपण <laughs>
हा एक फोटो छान आहे.
हा उदय दादा आणि माझा फोटो आहे, जुन्या आठवणी. He is no more now, sad. इथे एक रूम आहे, ती दाखवतो का. इथे सुद्धा काही फोटोज. उदय दादासोबत एक फोटो आहे. इथे यामी माझी बहीण, तिच्यासोबत एक फोटो आहे.
आमची ऑल इन वन रूम आहे जिथे आम्ही कुठलेही लोकेशन्स क्रिएट करू शकतो.
म्हणजे याला याला मॅजिक रूम म्हणतात.
हां,
एक मॅजिक रूम असा नाव दिलं या रूमला, कारण की काहीही क्रिएट होऊ शकते इथे. कोणाचाही एक्स्ट्रा बेडरूम दाखवायचा असेल किंवा स्टोर रूम, गोडाऊन दाखवायचं असेल, पोलीस स्टेशन दाखवायचं असेल तर इथे होऊ शकतं.
स्टोर रूम असेल किंवा हां.
आता ही एम्प्टी आहे, पण पुढे बरंच काही घडेल या रूममध्ये. आणि मागे फक्त एक नजर मारूया, मागे खूप पसारा आहे
तर असा आहे आमचा भला मोठा सेट, जे आमचं आता घर आहे आणि खूप छान वाटतं आम्हाला या जागेत यायला. इतकी मोठी जागा आहे, त्याच्यामुळे फिरायला भरपूर जागा आहे. गप्पा मारायला मोठी जागा आहे जिथे आम्ही सगळे एकत्र बसून गप्पा मारू शकतो, रीडिंग करू शकतो, वेगवेगळी ठिकाणं आहेत.
आणि वेगवेगळे ठिकाण आहेत
तर असं हे आमचं छानसं आमचं
आणि खूप पॉझिटिव्ह सेट आहे. आमचं युनिट खूप मोठं आहे, ॲक्टर्स खूप आहेत मालिकेत, त्यामुळे सेटवर मोठी जागा असल्यामुळे अशी गर्दी होत नाही. अ, सुटसुटीत असा सेट आहे आणि खूप पॉझिटिव्ह सेट आहे. अ, सेटवर गणपती बाप्पा आहे, अंबाबाई इथे आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत आणि आम्ही सगळेच मन लावून काम करतोय, सगळेच अ, प्रामाणिकपणे काम करतोय आणि ते काम तुमच्यापर्यंत पोहोचतंय आणि तुम्हाला आवडतंय या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे. सो मी एवढंच म्हणेन की अ, जसं तुम्ही आम्हाला प्रेम करताय, आमच्यावर प्रेम करताय, तसंच प्रेम यापुढे सुद्धा करत राहा आणि आमची मालिका कोण होतीस तू काय झालीस तू ही नक्की बघत राहा.
कोण होतीस तू काय झालीस तू.
Thank you.